छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले व परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त ख्यातनाम गायिका निशा भगत व ख्यातनाम गायक राहुलदादा शिंदे यांचा भीमगीतांचा भव्य जंगी सामना रविवार दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता मिलिंदनगर, राजवाडा, ओझर मिग, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे होणार आहे. या कार्यक्रमासाठी Republican party of India Athawale गट, तालुका निफाड, जिल्हा नाशिक तसेच समस्त बौद्ध पंचमंडळ ओझरमिग, श्री खंडेराव महाराज यात्रा कमिटी ओझरमिग, VJ group Ozarmig यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. या कार्यक्रमासंदर्भात OTVशी बोलताना प्रदीप नाना गांगुर्डे व RPI Nashik जिल्हा ग्रामीण अध्यक्ष विनोदभाऊ जाधव यांनी अधिक माहिती दिली.
सविनय जय भीम. 27 एप्रिल 2025 रविवार रोजी ओझर मिलिंदनगर राजवाडा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोदभाऊ जाधव यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आणि भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्त जयंती सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि ह्या संयुक्त जयंती सोहळ्यामध्ये जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात सामाजिक चळवळीमध्ये प्रामाणिकपणे काम करणाऱ्या समाजसेवकांना समाजभूषण पुरस्कार, अभिवादन सोहळा आणि भीम बुद्ध गीतांचा सुंदर असा कार्यक्रम ह्या ठिकाणी विनोद भाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आलेले आहे. आणि भीमबुद्ध गीतांसाठी महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका निशाताई भगत, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक राहुलदादा शिंदे हे उपस्थित राहून सुंदर असा गीत गायनाचा कार्यक्रम करणार आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार नरहरी झिरवळ साहेब, त्याचप्रमाणे खासदार भगरे सर आणि ह्या तालुक्याचे आमदार दिलीप काकाजी बनकर हे उपस्थित राहणार आहे. आणि या सुंदर असा या जयंती महोत्सवाचे अध्यक्षस्थान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रकाशजी लोंढे साहेब हे भूषवणार आहे. आणि संपूर्ण जिल्ह्यातून आणि राज्यातून सर्व नेते मंडळी ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे.
सर्वांना जय भीम. 27/4/2025 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती ओझर या ठिकाणी साजरी होणार आहे. या जयंतीसाठी प्रमुख पाहुणे म्हणून सीमाताई रामदास आठवले, नरहरी झिरवळ कॅबिनेट मंत्री, खासदार भगरे सर, आमदार दिलीप काका बनकर आणि या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब असणार आहे. या कार्यक्रमासाठी निफाड तालुक्यातून सर्व तालुका अध्यक्ष असेल, शहराध्यक्ष असेल, हे अहोरात्र मेहनत करून हा कार्यक्रम यशस्वी करायचा आहे. या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आव्हान मी सर्व भीमसैनिकांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना करतो. आणि हा कार्यक्रम OTVला लाईव्ह असणार आहे, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी आणि या कार्यक्रमाची शोभा वाढावी. आपण सर्वांनी उपस्थित राहावे. जय भीम, जय संविधान.